हवा यायली बाबा त्याच्यात.
रात्रीच्या बारा वाजता जुन्या एम I D सीमध्ये एका कूलरच्या पॅडच्या फॅक्टरीला एक भयंकर आगीनं घेरलं. अग्नी तांडव इथं जुन्या एम I D सीमध्ये नाचत होतं आणि आम्ही इथं सोबत आहेत आपल्या प्रत्यक्षदर्शी आणि फायर ब्रिगेडचे जे अग्निशमन दलाचे अधिकारी. नेमकी आग कधी लागली, किती वाजता लागली, भयंकर आगी आगीला कसं आटोक्यात आणण्यात आलं, कितीचं नुकसान झालं, या सगळ्या गोष्टीची डिटेल आम्ही तुम्हाला अ, दाखवू. जवळपास साठ साठ फुटापर्यंत आगीच्या लपटा होत्या, पूर्ण वरपर्यंत जात होत्या. तर आपल्यासोबत आहे, अ, अग्निशमनचे अधिकारी.
अ, मी माधव एकनाथ पानपट्टे, मुख्य अग्निशमन अधिकारी, Jalna शहर mahanagar palika. सध्या माझ्याकडे अग्निशमन विभाग आहे. तरी अग्निशमन विभागातल्या आमचे एकूण तीन वॉटर टेंडर सध्या इथं कार्यरत आहेत. अ, साधारणतः रात्रीच्या वेळेस अ, बारा वाजून तेरा मिनिटाला आगीची जुनी एम I D C मध्ये अ, आ- आगीची घटना झाली आहे अशी वर्दी प्राप्त झाली. वर्दी प्राप्त होताच माझ्या क्रू समेत मी पहिल्यांदा एक गाडी रवाना केली स्टेशनवरून. एक गाडी रवाना झाल्या बारा वाजून तेरा मिनिटाला, म्हणजे रात्रीच्या वेळीस बारा वाजून तेरा मिनिटाला कॉल आला होता की अ, जुनी एम I D सीमध्ये आग आगीची घटना झालेली आहे.
किती वाजता पहिला कॉल आला होता?
तर आम्ही लगेच तात्काळ एक बंब पाठवला अग्निशमन दलाचा, एक क्रू समेत. तर त्यामध्ये कळालं की आमच्या त्या क्रूकडून इन्फॉर्मेशन आली की आग मोठी आहे, म्हणून त्या अनुषंगाने आम्ही दुसऱ्या दोन बंब पण घेऊन आलो अग्निस्थ घटनास्थळीवर. घटनास्थळीवर आ- असं समजलं की अ, कूलरची जी पुठ्ठे बनवती, जे पुठ्ठ्याची फॅक्टरी आहे, ते कूलरसाठी आपले कुलिंग वारं करण्यासाठी ते पु- पुठ्ठ्याचे ते बनवतात. तर त्याचं ते रॉ मटेरियल व त्या संबंधित मटेरियल आणि बनवलेलं मटेरियल असे स- एकंदरीत ते सगळे मटेरियल होतं. आणि आगीची साधारणतः साडेसातशे आठशे टेम्परेचर, आता मध्यंतरी बघितलं तर तुम्ही पत्रे वगैरे पण वाकलेले आहेत. साधारणतः काही ठिकाणी बाराशे टेम्परेचरपर्यंत टेम्परेचर गेलेलं आहे असं जाणवलं. आणि अ, सदर आग विझवण्यासाठी अ, जवळपास अ, म, अ, ही सा सातवी आता म्हणजे सा सात गाडी अ, पाणी मारावं लागलं, म्हणजे जवळपास अ, साता पाच पस्तीस म्हणजे पस्तीस हजार लिटर पाण्याचा वापर करण्यात आला आतापर्यंत.
आतापर्यंत.
आणि अजूनही काम चालूच आहे. अ, आता आग आटोक्यात आलेली आहे. आता फक्त कुलिंगचं काम.
जसं एका बममध्ये पाच हजार लिटरची
पाच हजार लिटर कॅपॅसिटी असते ओव्हरऑल, म्हणजे एकूण सात गाड्या आपण अ, मारल्यात, म्हणून पस्तीस हजार लिटर साधारणतः आपण त्या गाडीवर आपण आगीवर वापरलो. इथून पुढे दोन तीन बंब लागतील, म्हणजे पंधरा एक हजार लिटर पाणी लागेल, म्हणजे अ, मारावं लागेल तेव्हा पूर्ण आग आटोक्यात येईल. तशी आग आटोक्यात आहे. माझ्या क्रू समेत मी इथं घटनास्थळी पोहोचल्यानंतर अ, अं, जनतेचाही मला स सहकार्य भेटले. अ, जनतेने भरपूर हातभार लावू लागला की अ, मदत करू लागली. आणि अ, मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की अशा काही घटना झाल्या तर तात्काळ अग्निशमन विभागाला कळवाव्यात. आणि आगविषयी प्रत्येक ह्या घटनेच्या तात्पर्याने मी सगळ्यांना सांगू शकतो की जुनी एम आय डी सीमधल्या सर्व एम आय डी सी वासियांना सांगतो की घटनाच्या घडली तेव्हाच आपल्याला फायर आठवते. त्या अगोदरही तुम्ही उपाययोजना करायला पाहिजेत, जसे की फायर हायड्रंट, स्प्रिंकलर, भरपूर काही उपाययोजना आहेत ते तुम्ही करायला पाहिजे. ती न न करता जर असं केला तर तुमचं अं, जीवितहानी किंवा वित्तहानी किंवा मालमत्तेची हानी होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये भरपूर अ, तुमचं नुकसान होऊ शकते. आणि त्यामुळे मला असं वाटते की त्यांनी फायरवर लक्ष द्यावं आणि सेफ्टी बाळगावी. आणि जर अशी तुम्ही सगळं करूनही जर यदाकदाचित घटना घडली तरी हे सेफ्टी बाळगल्यामुळं आग आटोक्यात आणण्यासाठी आम्हाला फार महत्त्व म्हणजे आम्हाला अं, त्यांचा उपयोग होऊ शकतो. त्या उपाययोजना केलेल्या त्याचा उपयोग होऊ शकतो. आता त्याच्यामुळे आम्हाला भरपूर इथं परिश्रम घ्यावा लागला आग विझवण्यासाठी. तरी साधारणतः आग विझवण्यात आलेली आहे. माझ्या क्रूसमेत माझ्या क्रूमध्ये अं, वाहन वाहनचालक अ, सुरेंद्र ठाकूर, अ, वाहनचालक अ, अ, विनायक चव्हाण, अ, शिफ्ट इन्चार्ज अ, अ, संतोष काळे, नंतर अ, फायरमॅन नितेश ढाकणे आहेत, सागर गडकरी आहे, जॉन गवळी आहे, सूरज अ, काळे आहे, असे बरेच माझ्या क्रूसोबत अ, इतर अ, सागर गडकरी हे सगळे आहेत. तरी आता आग आटोक्यात आली आहे. धन्यवाद. जय हिंद.
एकूण सात ते आठ जवानांच्या वर तुम्ही आग विझवण्यासाठी आले होते.
हां, सात ते आठचे कर्मचारी आम्ही आलो होतो नाईट शिफ्टचे.
अजून शेवटी किती बंब लागू शकतात शेवटी पूर्ण आग शंभर टक्के कंट्रोलमध्ये येण्यासाठी?
अजून साधारणतः तीन बंब लागू शकतात.
म्हणजे एकूण आतापर्यंत दहा बंब शेवटपर्यंत लागतील. जसं अं, जे अग्निशमनचे अधिकारी आपल्यासोबत होते त्यांनी सांगितलं का आता आग रात्री अडीच वाजेच्या दरम्यान जवळपास आटोक्यात आली आहे, तरी देखील तीन बंब अजून लागतील शंभर टक्के आग आटो आटोक्यात आणण्यासाठी. आणि आपण जे दृश्य बघत आहात त्याच्यात त्यांनी कसं जीवाची बाजी लावून या जवानांनी हे आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. ही जी कूलरच्या पॅडची फॅक्टरी आहे, अं, जी निखिल शाह यांची ही फॅक्टरी आहे, इथं लाखोंचं नुकसान झालंय. खूप मोठमोठा आग आग लागली होती, लपटा निघत होत्या आणि तिथं अग्निशमन आली आणि आता कंट्रोलमध्ये आले. तर आपल्यासोबत सध्या प्रत्यक्षदर्शी आहे जे इथंच त्यांचं गोडाऊन आहे, तर आपण जाणून घेऊया. <clears throat> आपका नाम क्या है?
कैलाश गौड़.
आप यहाँ पे आपका गोडाउन है?
गोडाउन यहीं पे सामने मंडप और वस्तु भंडार का है. तो आग बारह बज के दस मिनट को आग लग गई थी ये, पर पानी नज़दीक नहीं होने की वजह से गाड़ियाँ थोड़ी लेट आ रही. तो आ, आगे से शासन को यही बोलना है कि यहाँ पे फायर ब्रिगेड की व्यवस्था होना और लाइट की व्यवस्था भी यहाँ पे नहीं है.
तो थोड़ा टाइम बहुत लग रहा है और ये दो बार हो गया यहाँ पे आग का, ये फैक्ट्री में।
ये फैक्ट्री में मतलब ये फैक्ट्री में अभी तक दो बार आग लग चुकी है.
हाँ, पिछले साल भी हुआ था और ये बार भी हुआ है आग का। तो थोड़ा शासन ध्यान दिया तो अच्छा हो जाएगा, क्योंकि आजू बाजू सभी गोडाउन का मंडप के इसके ताटपत्री का गोडाउन है, अपना सीड्स के गोडाउन है, बहुत सारे गोडाउन है यहाँ पे आग के।
ये कैसा आपने मदद की है, जैसा आपको मालूम पड़ा और आपने कैसा इनकी हेल्प करने की कोशिश की सबकी?
अब सभी आजू बाजू वालों को फोन करे, फायर ब्रिगेड को फोन लगाए, फिर अभी गाड़ी आई पर दो गाड़ी चल रही है, एक पानी लाने को है और एक अपने आग बुझाने में लगे वाली है यहाँ पे। इनकी भी मेहनत बहुत है, लेकिन अब गाड़ियाँ और ज़्यादा सुविधा नहीं होने की वजह से टाइम ज़्यादा लग रहा है इसमें।
अ, एकंदरीत जर आपण बघितलं तर ही जी आग आहे जी बाराच्या दरम्यान लागली होती ती अडीच वाजेच्या दरम्यान अ, आटोक्यात आलेली आहे. अ, आता अजून देखील अ, तीन बंबची त्यांना आवश्यकता भासू शकते शंभर टक्के आग आटोक्यात आणण्यासाठी. जुन्या एम आय डी सीतला हा भाग आहे. अ, कूलरचे जे पॅड असतात, हे पुठ्ठ्याचे पॅड, ही बनवण्याची फॅक्टरी आहे. निखिल शाह यांची फॅक्टरी आहे. लाखोंचं नुकसान झालेलं आहे. फायर ब्रिगेडच्या जवानांनी आपली जीवाची बाजी लावून ही आग कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि आपल्यासोबत जसं प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी सांगितल्याप्रमाणे जुन्या एम आय डी सीमध्ये आता भरपूर प्रमाणात गोडाऊन्स आलेले आहे, सरकीच्या फॅक्टऱ्या आहे, प्लास्टिकच्या फॅक्टऱ्या आहे, कपड्याचे तिथं ज्वलनशील पदार्थांचे खूप मोठे गोडाऊन आहे. तर जसं फायर ब्रिगेडनं देखील आवाहन केलं आणि या माध्यमातून आम्ही देखील आवाहन करतो की आ- तुमचे ज्या इथं गोडाऊन्स आहेत तिथं फायरसाठी जेव्हा आग लागली ते विझवण्यासाठी देखील व्यवस्था असली पाहिजे. या फॅक्टरीवर दुसऱ्यांदा आग लागते. या एरियामध्ये लाईटची थोडी कमतरता आहे, जसं यांनी सांगितल्याप्रमाणे जवळचे नागरिक आम्ही जाणून घेतलं तर लाईटची देखील कमी अ, व्यवस्था नाही आहे व्यवस्थित आणि फायरची अजून काय उपलब्धता करून देता येईल शासनामार्फत हे राज्यकर्त्यांनी आणि प्रशासनाने याच्याकडे लक्ष देण्याची ग- गरजेचं आहे. जुनी एम आय डी सीमधून कॅमेरामॅन कृष्णा पटाडे यांच्यासोबत मी अनुप राठी. पाहत राहा Parshwabhoomi Digital.
अरे साहब, पीछे पीछे रस्ते.